सगळ्यांना नमस्कार. काय चाललंय? तर मी उठले आत्ताच, आता पाणी ठेवले तापायला, आंघोळ करायला. मग मस्तपैकी जाळ चाललाय चुलीला. मनीचं पिल्लू इकडून आलंय पळत. ए ई ई ए चल, पळत आहे बघा. इकडं कोण बसलंय? इकडं पिल्या बसलाय. धूर जातोय डोळ्यात. पाणी तापतंय आता. हे एवढं इथं झोपलाय का बघा, कसं झोपलाय बघा उन्हाला. तर चला, बसले आत्ता मी जरा इथंच, आवरते सगळं, स्वयंपाक वगैरे कट करते आता पटकन. आणि ते नारळाचे झाडं लावून घ्यायचे आणि आपली निघायची तयारी. आता निघायचं आहे आपल्याला मुंबईला. तर म्हणलं आज सगळं काम आवरून घ्यायचं, आपलं जायला मोकळे मग आपण. तर चला, तुमचा झाला का चहा पाणी? माझा चहा पाणी व्हायचा आहे अजून, करायचा आहे चहा पाणी आत्ता. तर म्हणलं चला सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढा, सकाळचं वातावरण दाखवा मस्तपैकी. छान असं वातावरण आहे. आणि गावाला असल्यामुळे उशिरा उठले, जरा आराम भेटला. आणि मुंबईला असल्यावर काय जीवाची धावपळ असती, चारला पाचलाच उठावं लागतं आहे. पळायचं कामाला पळत पळत राहायचं, नुसतं पळत राहायचं. मुंबईचं जीवन नुसतं धावपळीचं. पण <clears throat> काम केल्याशिवाय बी आपल्याला पर्याय नाही ना. इकडं गावाला राहून तरी काय करायचं, इकडं काम नाही काय नाही. असतं शेतातले कामं चार दिवस पाच दिवस, यातले आठवडाभर असतात. पण ना त्याच्यानंतर मग काय करायचं, असं आहे ना. तसं आपलं मुंबईला आपले बारा महिने आपले काम चालूच आहे, त्याच्यामुळं मग काय वाटत नाही. थोडा त्रास सहन करायचा, काय करायचं मग. काम केलं तर आपल्याला खायला भेटेल ना, कोण देईन खायला, असं आहे ना. सगळं बघावं लागतं, सगळं ॲडजस्ट करावं लागतं, काय करायचं. तर चला, गावाकडं आल्यावर जरा चार पाच दिवस आराम भेटतो थोडासा. आपलं घरातलं करायचं, आपलं स्वयंपाक पाणी, पण कामाला आराम असतो ना असं. तर झाले दोन चार दिवसाच्या सुट्ट्या घेऊन आले होते. तर झाल्या सुट्ट्या, चार पाच दिवस कसे निघून जाते ते पण आप माहीत होत नाही. तर जायचं आता उद्या गावाला. आजच्या दिवस आहेत आता, ते नारळाचे झाडं वगैरे लावून घेऊ, बघू अजून काय नियोजन होतं आहे काय नाही. तर उद्या जायचं मग.
तर चला मग करते आता चहा पाणी, चपात्या बनवायच्यात, अजून भाजी काय बनवायची बघू, बाजरीच्या भाकरी बनवायच्यात, घ्यायचं आवरून. इकडं ऊन पडलं आहे, आताशी सात वाजले तर एवढं ऊन पडलेलं आहे इकडं, असं वाटतंय आठ नऊ वाजले, असं वाटतंय आठ नऊ वाजलेत असं आहे. गावाकडे इकडं वेळ जात नाही लवकर आणि मुंबईला वेळ पुरत नाही असं आहे. कामाने तिकडं गावा मुंबईला टाईम वेळ कमी पडतो आहे म्हणजे असं, आणि इकडं काम नसल्यामुळं दिवस मोठा मोठा वाटतो आहे, वेळ जात नाही इकडं असं आहे. तर चला असं कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की, आणि व्हिडिओ बघत जा भावांना बहिणींना, सपोर्ट करा चांगला, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आपलं चॅनल मागं आहे, पुढं न्यायचं आहे, आपल्याला टाईम पूर्ण करायचा आहे. तर यूज चांगले येऊ द्या, चांगलं सपोर्ट करा, बघा व्हिडिओ आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, माझा चॅनल खूप मागं आहे, तर आपल्याला टायमिंग तेवढा पूर्ण करायचा आहे. आणि आपल्याला पेमेंट कधी चालू होतं आहे तर लवकर चालू व्हायला पाहिजे, खूप गरज आहे मला तून. तर नंतर तुम्हाला सांगणारच आहे मी, तर आता सध्या तरी मला तुम्ही सपोर्ट करा. तर चला मग ठेवते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.